माझ्या बाबू आतू आली, वापस आली आतू, आतू आली. बघ बाबू हसतं बघ, माझा बाबू हसतं बघ, गदलू का. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दियाबत्ती पण झालेली आहे ना. मी ब्लॉग शूट करायला घेतले ना. आज वट पौर्णिमाला माझ्याकडून सगळ्या स्त्रियांना वट पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा ना. लई दिवसात मी ब्लॉग शूट करायला घेतले गाईस ना. माझ्या तुम्हाला माहीत होता, माझ्याकडे मोबाईल नाही होता ना. आता मी मोबाईल घेतला, आयफोन 16 घेतला गाईस ना. चला मग गाईस, आता मी चहा पिऊन घेताव ना, कामाला सुरुवात करताव ना. आपल्याला सगळं तयारी बी करायची आहे ना. अजून जेवण बिवण लवकरच बनवायला लागेल. तर मला कोल्याला बी जायचं आहे, कारण की मी माझी आज वट पौर्णिमा, आज मी ब्लाऊज दिलेला आहे शिवाला, कधीच दिलेला आहे, तो अजून आला नाही. तर मी मला जायचं कोल्याला घ्यायला ब्लाऊज ना. गाईस, आता रोज माझं ब्लॉग पडतील. नवीन मोबाईल घेतले ना, तर पहिला मोबाईलच नव्हता माझ्याजवळ, आता रोज ब्लॉग पडतील माझं. आणि मी आज शूट करायला घेतले. चला गाईस, तर घरांची कामं करून घेता पटापट ना. मला जेवण पण बनवायचं आहे आणि आज भाजीला काय बनवू का माहिती नाही. गाईस, तुम्हाला दाखवता बघा, कॅमेरा उलटा कसा व्हायचा? कॅमेरा गाईस याच्यातून उलटा होतच नाही. आता मी उलटा कसा दाखवतो तुम्हाला? ए, कॅमेरा उलटा कसा करायचा? गाईस, हे बघा फणस आता पिकले का नाही पिकला का माहिती, याला कापाचा बी गाईस मला आज. वास घेऊन बघू, काय माहिती नाही. नीलमताईचा फोन आला होता, तर मला बोलत होती फणस काप, तिलाही पाहिजे होता फणस. आता बघू, मी घरातली कामं करून घेतो पटापट. बाबा गाईस, आयफोनमध्ये ओरिजिनल चेहरा दिसतो माझा. चला आता नंतर भेटूया, मग घरातली कामं करतो. गाईस, मी आता कोल्यावला येतो ब्लाऊज घेऊन. आणि माझी ब्लाऊजवाली लई भारी ब्लाऊज शिवतं गाईस. मग मी तिथं तिथं कोल्याला, इकडं म्हणा कुठंच मी शिवत नाही ब्लाऊज, तिकडंच जातं ब्लाऊज शिवायला. आता तिने शिवून ठेवला, मी घेऊन येतो. चला मग, चला गाईस, मी आता कोल्याला आल्या ना. मी साडी दिशा घेतली ना, आता आले आईजवळ, आईची जरा भेट घेऊन जाऊ दे. हां, हे बघा आई बाबूला गाणी बोलत. माया बाबू आतू आली, वापस आली आतू, आतू आली. बघ बाबू हसतं बघ, माझा बाबू हसतं बघ, गदलू का ओ हसत. हे तुला मी खाऊ आणले बघ, हे घे खाऊ, खाऊ आणले बघ. चला आता वहिनी बघूया काय करते. भाजी बनवली वहिनीला आमचे उपास आहे. ती जाणार आता नीलमताईच्या घरी. ए, फला आणल्या बघ ती, ती जेवून जा. उपास आहे, साडी घ्यायला आलतो. मग ब्लाऊज शिवून ना भेटला ना, साडी दिली नुसती. अरे मी फला आणल्या ना, ती घेऊन जा ग. चल मग, चल बाबू.
ए आमचा बाबू, आमची आई गाणी बोलतो तेव्हा गप्प बसतोय बघ. हे बघा. चला गाईस, आता मी रेडी झालेली आहे, बघू शकता ना. माझी फ्रेंड बी आलेली आहे. हे बघा, रेडी असतो जायला आपल्याला. हा? एकदम त्याच्यामध्ये. हा, चला, बाहेर मैत्रिणी बी आल्या, सगळीजण आम्ही चाललो आता वड पुंजाला. चला, आपण रेडी झालेली आहे. चला गाईस, आम्ही आता निघालो सगळेजण. आणि अजून आपण तिघीच जणी आहेत, ती कुठे गेली मा? घरी गेले, घरी गेले. चला. अगं, बिना चपलीचं काय? चप्पल नाही काय? घालाची. घालाची. चला गाईस, आम्ही सगळेजण बसले रिक्षात, रिक्षात झाले आम्ही वर पुंजाला. आणि आमची मॅडम पुरं हाय कर, हाय कर, गाईस बघा ना. ही आमची बाबू, ही टिंगू मिंगू आमच्या मागच. गाईस, बघू शकता आमच्याकडे पब्लिक किती बायकांची, पूर्ण गार्डन मध्ये. छान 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 छान. हे बघू शकता. हे आमची पब्लिक.
हे श्रेयसला आणि हिला ना बस आलं तर मी बघते. आम्ही घेतो. हा बेटा, दिवाळी
चुप. गाईस, भरपूर गर्दी आहे बायकांची इकडे, बघू शकता. आणि कोणी कोणी नवऱ्यांना बी घेऊन आले. आम्हीच नाही.
आमच्या नवऱ्याला काम पडलं.
हो, नाही तर मी पण नवऱ्याला घेऊन आलो असतो. माझा नवरा बाजूलाच काम करतो गाईस, पण फोन केल्यावर येईल काय ग? नको.
नाही.
नाही येणार. बरं ठीक आहे. बघा, आम्ही आता पूजा झालेली आहे, आता फेऱ्या मारायच्याच आम्हाला, पण जागाच नाही आहे, तरी बी आम्ही फेऱ्या मारू. हा.
थांब, आली मम्मी आली, थांब.
काही या फणस खायला. आडवा पकड, आडवा पकड, आडवा पकड ना.
व्हिडिओला आडवा पकडायचा हा.
मोबाईल नाही पकडायचा. फणस खायला या, केळं बी खायला या.
हे बी घ्या.
आंबा आम्ही वडलाच देऊन आलो.
बी घ्या, कोणचं बी घ्या.
ही बघा पूजा कशी गरे खाते आमची.
आता आपल्याला व्हिडिओ करायचं.
बस ना.
चला गाईस, आता आमची पूजा झालेली आहे मस्तपैकी ना. आम्ही चाललो आता घरी. जाम भूक लागली आमच्या मॅडमला, जामच भूक लागले.
मग सकाळ चहा पिला.
हो, आणि नवरोबालाही जाम भूक लागले. मगून फोनावर फोन. मग आता चाललो आम्ही आता घरी जेवायला. चला गाईस, मी आलो आता घरात. आता मी चेंज करतो गाईस. मला कसं तरी जावं झाले, नुसतं वजन वजन झाले नुसतं मला. मी सगळं चेंज करतो. मग असा राग येतो ना माझा, असा आरोप कर ना. हा असा
चिडतेलाय.
मग
अरे हॅलो गाईज, आता रागवलेली, आता नीट कॅमेरा धरून आले मी.
नीट कर. हा.
बघा फणस किती कापते.
आई.
आता दुपार झाले गाईज.
गाई, हे बघ गम, बघ गम, हे बघ. गाईस, म्हणजे फणस कापला बघा. मासे आम्ही धुवील त्याला गाईस, सगळा धुवील, चांगला साफ करील, तुम्हाला दाखवला मी.
तुम्हाला झाल्या तर गाईज बघा, चहाला रात्रीचे फणस आणले रात्रीचे.
मग काय?
याला सकाळचे पण कापाला हो व याने भेटला वेल.
बघ.
गाडीवर.
हे बघा गाईस, आमच्या दातासला दिले, कोणीच्या दातासला फणस अर्धा.
फणस फोटो का?
हा, फणसच करले बघ. जा मग जा. हे बघ जेनी आमची, बघ जेनी. बाबा इकडे बघ, बघितला? गप्प बसले. चला गाईज, आपण इथे दिवा बत्ती लावून घेऊया. दिवा विजले गाईस मंदिरातला. चला गाईस, आता दिवा पेटवलेला आहे मी. चला गाईस, आता जेवून आम्ही आता झोपायला आलो. काम करताना मोबाईल हातामध्ये घेताच येत नाही गाईस. मोबाईल कसा कोणतरी हाताने धरायला पाहिजे, तेव्हा आम्हाला पटापट करता येतं. मोबाईल पण धरा, बोला पण इकडून, मग ते जमत नाही, असं झाले. आता जेवण बी बनवलं मी नी, पोरांना जेवायला पण दिलं आणि पोरा झोपली पण. आता मी झोपायला आला. मी माझा ब्लॉग आता इथं एंड करतो. पुरा दिवस बघितलाच तुम्ही कसा गेला तो पौर्णिमाचा दिवस ना. लय मजा आली. तरी पण बायका बायका कशा नवीन जोडा असतं ना, ते नवऱ्यांना घेऊनच येतात. पण लई मस्त वाटला. तिथं आमच्या इकडं लोढा आहे ना, लोढामध्ये तिकडं लय मोठा वर आहे. मग आम्ही तिकडे गेलतो लोढामध्ये.
खूप छान वाटला, मस्त वाटला ना. बायकाची मजाच येत होती ना. माझ्या मैत्रिणी बी होत्या, त्या पण जाम एन्जॉय केला त्याही पण. पण असा दिवस हा बायकांचा दिवस आहे, पण हा दिवस लवकर येत नाही ना, मग एन्जॉय भरपूर भरपूर करतात. बरं ठीक आहे, चला मग मी आता माझा ब्लॉग इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.